आता हे आता हे जे प्रकरण चालू आहे, महेश शेळकेंनी जे रोहित खरातला जे फोनवर बोललाय, तर ते पहिल्यांदा फोन केल्यानंतर पहिल्यांदा जय भीम म्हटले. जातीवाचक बोललेलं नाही आहे. माझ्या हॉटेलवर इथून पाठीमागं एक महिन्यापूर्वी महेश शेळके आणि रोहित खरात हे बसले होते, यांच्या व्यवहारावरनं बोलणं चालू होतं. तर त्यावेळेस सुद्धा रोहित खरातनी महेश शेळकेंना ॲट्रॉसिटी दाखल करू म्हणून वारंवार धमकी दिलेली आहे. त्या संदर्भात फक्त महेश शेळकेंनी त्यांना फोनवर म्हटलेत का तुम्ही जय भीम आहेत, तुम्ही महार समाजाचे आहेत म्हणून तुम्ही आम्हाला धमकी देतात, ब्लॅकमेल करता का? त्यांचा कुठेही या संदर्भात जातीवाचक अ, उल्लेख करायचा आहे, कोणाला त्रास द्यायचा असा कुठलाही हेतू नाही. रोहित खरात हा जाणून बुजून महेश शेळकेंना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत होता. धनगरवाडीचा जो प्लॉट आहे जो रोहित खरातने विकत घेतलाय, जर समाजाचा खरंच कळवळा असता तर त्यांनी घरं पाहिली असती का या समाजाची घरं आहेत, मग हा प्लॉट पूर्ण घ्यायचा नाही ना. तर त्या जिथं ज्यांची घरं आहेत आमच्या समाजाची त्यांना विचारायला पाहिजे होतं का हा पूर्ण प्लॉट मी घेऊ का, तर तुमचं कागदपत्र दाखवा, तुम्ही विकत घेतलाय, नोटरी केली, कशी केली. आणि ज्या शेळकेंकडून त्यांनी घेतलाय त्यांनाही विचारणा झाली पाहिजे का तुम्ही अं, रोहित खरातनी त्यांना विचारायला पाहिजे होतं तुम्ही आता यांना नोटरी दिलेली आहे पण आम्हाला पूर्ण प्लॉट विकताय तुम्ही.
त्या रोहित खरातनी जे उद्योग केलेला आहे तो गुन्हा आहे. रोहित खरात यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो कायद्याने.
शंभर टक्के. मग शं- आणि कायद्याने जरी दर्शन दर्शन भाऊ
हा बोला. आणि जो विकत घेतलाय ना, जे कोण आहेत ना त्यांच्यावर बी गुन्हा दाखल होऊ शकतो.
दर्शन भाऊ दर्शन दर्शन भाऊ ते आता काय म्हणतात ते?
फसवणुकीचा होतो, ॲट्रॉसिटीचा बी होतो. ॲट्रॉसिटीचा गुन्हा फक्त याच्यावर ओपन होतो असं काही नाही, हे चुकीचं आहे, माहित नाही लोकांना.
नाही बरोबर, पण माझं काय म्हणणं आहे का महेश शेळकेंनी जो फोन केलाय रोहित खरातला तो जातीवाचक त्याला शिवीगाळ करायच्या उद्देशाने केलेला नाही.
हा, त्यांनी वारंवार उल्लेख काय केला?
त्यांनी वारंवार उल्लेख का केलाय का दोन तीन वेळा रोहित खरातनी माझ्यासमोर महेश शेळकेंना धमकी दिलेली का मी
रोहित निघाला
ॲट्रॉसिटी करतो.
ॲट्रॉसिटी करल तुझ्यावर म्हणून व्यवहाराच्या बाबतीत, त्यांचं काही पैशावरून घेणं देणं होतं या बाबतीत.
कधी झाला हा विषय?
हा मागच्या महिन्यात माझ्या हॉटेलला झालेला आहे, आरबीला जगदंब हॉटेलवर माझ्यासमोर विषय झालेला आहे. तर चार वेळा आपण एखाद्या माणसाला हॅरेसमेंट केली की मी ब्लॅकमेल करेल, चार वेळेस जर आपण एखाद्या माणसाला हॅरेसमेंट केली, मी ब्लॅकमेल, मी ॲट्रॉसिटी करेल, मी ॲट्रॉसिटी करेल, तर तो पुढचा माणूस काय सांगणार आहे का तू महार समाजाचा आहे म्हणून तू फायदा घेतो. त्याला जातीवाचक बोलायचं नाही पण त्याला सांगायचं.
म्हणजे यापूर्वी तसं झालं होतं.
हा, यापूर्वी त्यांनी त्याला बऱ्याच वेळा धमकी दिलेली आहेत आणि आरबी गावात सुद्धा त्यांनी बऱ्याच अशा नोटऱ्या लोकांना करून दिलेल्या आहेत पैसे घेऊन उलटे पालटे व्यवहार करून.
तो फालतू आहे पोरगा. उलटे पालटे व्यवहार, बरेच नोटऱ्या, बरेच खोटे खोटे कागदपत्र,
हा, तर तो माणूस अतिशय चुकीचा आहे.
म्हणजे हा रोहित खरातचा व्यवसाय असा.
समाज हा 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 हा
सगळ्यात फालतू पोरगा आहे तो. अख्खी आर्मीत आहे ना, कोणची कोणालाही विचारा, कुठे हिस्ट्री काढा, सगळं थर्ड क्लास आहे त्याचे धंद्याची आहे.
हा तर आमचे जरी समाज बांधव त्याची बाजू घेत असतील ना,
आम्ही पण आम्ही जय भीम सगळे
हा, आम्ही जय भीम आहे साहेब.
ही ही पार्श्व
मग तुम्ही पण अं, हेच आहात अनुसूचित जात.
आणि त्याला आहे ना राहायला घर नाही आर्मीला, आणि त्याने पन्नास लाखाची जमीन घेतली धनगरवाडीला.
ही दर्शन भाऊनी यांनी आहे ना, दर्शन भाऊनी यांनी नितीन शेटणी यांनी त्याची पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे. महेश शेळके काही जातीवाचक त्याला बोलायचं नव्हतं, उगाच याला राजकीय वळण देऊन उगाच महेश शेळकेवर चिखलफेक करण्यात काही
हा,
अहो इथून मागे त्यांचे किती वेळा भांडणं झाले
अर्थ नाहीये.
आणि महेश शेळकेने एवढं जातीसाठी केलेलं आहे साहेब.
आणि ते भांडणं कधी झाले, किती वर्ष
नाही, नाही, मी
हा,
पूर्वी झाले?
तेच विचारलं, एवढी मारामारी भांडणं
महेश शेळके महेश शेळकेकडे चार गाड्या आहेत, प्रत्येक गाडीवर आंबेडकरांची सही आहे बाबासाहेबांची.
ऐका ना, ती भांडणं किती वर्ष पूर्वी झाले, ती भांडणं किती वर्ष पूर्वी झालेली आहेत? मग त्यांनी तेव्हा का नाही केलं, तू आताच का करायला लागला?
हा.
महेश शेळकेनी महेश शेळकेंनी आमच्या
कारण तू जमीन घेतली म्हणून ते करायला आला तिथं तू.
जातीवाचक जातीवाचक तो माणूस भेटल्यानंतर आम्हाला कधी पण जय भीम म्हणतो
जातीसाठी एवढं केलेलं आहे, एवढे जेवढे हे कार्यकर्ते आले, नेते आले ना,
एकेकाने बोला,
पहिला.
सर ऐका हो संदीप भाऊ, यांनी जमीन घेतली, यांनी त्याला फोन नाही करा, यांनी रितसर काम तो ग्रामपंचायतीला लेटर द्या ना, मला हे पाहिजे ते पाहिजे, बरोबर ना?
एकेकाने.
दोन मिनिटं इकडे फिरवा ना, आम्हाला बोलू द्या.
हा?
नाही नाही त्याला उत्तर
ऐका दर्शन भाऊ, तुम्ही
हो दे ना.
माझं काय म्हणणं आहे का संदीप भाऊ,
महेश शेळकेंनी ना
थांबा थांबा एक मिनिट,
तुमचं ऐका,
यांनी ऐका
दर्शन भाऊला
तुम्ही तुम्ही मध्ये बोलू नका, तुमचं म्हणणं परत घेऊ.
हो संदीप भाऊ, त्याला जसं कळलं पीव्ही ब्लॉक ते बसायचं काम चालू होणार आहे, बरोबर, मग त्यांनी रितसर ग्रामपंचायत लेटर देणे का असं आहे तसं आहे, त्यांनी केलं पाहिजे ना कारवाई.
साहेब, समाजाचं समाजाचं
तू सरपंचाला फोन करतो,
तुमचा असा आरोप आहे की हा हे जे कोण काय नाव आहे खरात आहे, यांचा व्यवसाय ते
हे सगळं खोटं नाटक केलेलं आहे.
ऐका
व्यवसाय तो
हा फालतू येतो पोरगा, तो इथून मागे ना असेच कंप्लीट आले त्यांनी साहेब एवढे जमीन विकल्यात का?
तुम्हाला सांग, ऐका मग मला ऐका ना हो संदीप भाऊ, संदीप भाऊ याला ऐका ना, तो म्हणतोय ना मला, हो ऐका संदीप भाऊ, याला मारहाण किती वर्षापूर्वी झाली हे त्यांनी सांगाव ना, किती वर्षापूर्वी झाली?
अशाच आयुष्य आरामामध्ये, रंडीबाजीमध्ये, दारूमध्ये संपवले, पैसे संपवलेले.
मग तुला आताच का आठवलं ती गोष्ट?
तेवीस लाख काय
का आठवली तुला आताच? आताच का आठवली? इथून माग का नाही आठवली तुला?
जर
ते घाबरले असते,
कसे घाबरले असेल, कशामुळे घाबरले असेल? त्याला काय कारण असेल, मग त्याला सांगावं त्यांनी कारण का घाबरले.
ते म्हणले मी मोठा म्हणतो.
ऐका संदीप भाऊ, मी म्हणतो त्याला जर त्यांना जर जातीवाचक शिवीगाळ करायची असेल ना तर माणूस उद्धटपणे करतो, उद्धटपणे करतो.
आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट कधी लागू होतो? जातीवाचक शिव्या दिल्यानंतर. फक्त जातीचा उल्लेख झाला त्याच्यात, शिव्या दिल्यात का त्यांनी?
तो फोन रेकॉर्डिंग पूर्ण ऐका तुम्ही, तो त्याला उचकवतोय, महेश शेळकेंना उचकवतोय,
नाही दिल्या.
गरम करतोय शिवाय द्यायला,
हा देवाला माहिती,
नाही,
प्रवृत्त करतोय,
देवाला
हा
पंपिंग करतोय,
माहिती
तो
पंपिंग
असेल.
प्रवृत्त करतोय.
उचकवतोय, तो सांगतोय मग मी बघून घेईल, तुम्ही ऐका रेकॉर्डिंग पूर्ण ऐका आणि मग त्यावर ठरवा. आणि पोलीस स्टेशनच्या वेळेस दर्शन भाऊ मला म्हणत होते का तुम्हाला स्वप्नील मार म्हटलं तर चालेल का? नाही चालणार का? मार जर एखाद्या माणसाने जर आपल्याला मारड्या म्हटलं ना तर ती जातीवाचक शिवी झाली.
खरंय,
जर तू महार समाजाचा आहे म्हटल्यावर ती शिवी झालेली नाही.
बरोबर. तू
हे खूप मोठी माणसं आहेत, यांच्या पुढे आम्ही बोलू शकत नाही, पण हे सांगतोय.
महार म्हटले म्हणजे काय गुन्हा नाही,
हा काय गुन्हा आहे तो काय सांगतोय?
संदीप भाऊ ऐका, त्यांनी आता ते प्रवीण कोणता उल्लेख केला,
त्याला चार वेळा जर तुम्ही धमकी द्याल जातीवरून, मी अॅट्रॉसिटीच्या नावाखाली तुम्ही अॅट्रॉसिटीच्या नावाखाली तुम्ही त्याला धमकी द्या ना चार
अपमान झाला पाहिजे काहीतरी.
अहो ते ॲट्रॉसिटी ऍक्टला पाहिजे आहे ना नियम.
वेळा, तो बोलणारच ना.